श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंगल कार्याचा प्रारंभ गणपती बाप्पाच्या स्मरणाने होत असतो. आज आपल्या जीवनात सुख, शांती, मंगलकारी शक्ती घेऊन गणनायक विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे. गणेशांचे आगमन म्हणजे फक्त एका देवतेचे आगमन नव्हे, तर आनंद, समाधान, भक्ती आणि सद्बुद्धीचा आपल्या घरी वास होणे आहे. आज आपण सर्व मिळून गणपती बाप्पाला नमस्कार करूया. Shri Swami Krupa भक्तिमार्ग चॅनलकडून तुम्हा सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला बाप्पांची एक अद्भुत कथा सांगणार आहे. आपण सगळे गणपती बाप्पाला लहान, गोंडस, मोदकप्रिय, दयाळू स्वरूपात पाहतो, पण आज मी सांगणार आहे एक वेगळं रूप. गणपती बाप्पांचे पराक्रमी, संकटाचा नाश करणारे, राक्षसवध करणारे स्वरूप. कथेला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व भाविकांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. त्रेतायुगात एक भयंकर राक्षस जन्माला आला. त्याचे नाव अनलासूर. त्याच्या डोळ्यातून ज्वाला बाहेर पडायच्या. तो चालला की पर्वत जळून जायचे, नदी कोरड्या व्हायच्या, लोक घर सोडून पळत होती, गाव उद्ध्वस्त होत होते. अनलासूर इतका भयंकर झाला की देवसुद्धा घाबरले. इंद्र, वरुण, वायू, अग्नी कोणीच त्याला थांबवू शकत नव्हतं. देव, ऋषी ब्रह्मदेवाकडे गेले, विष्णूकडे गेले, पण सर्वांनी सांगितलं, हा राक्षस कोणाच्याही आवाक्यात नाही. त्याचा अंत फक्त गणेशच करू शकतात. सगळे देव कैलासावर आले. महादेवांना वंदन करून म्हणाले, महादेवा, आमचा हा संकटमोचक गणेश आम्हाला वाचवू शकेल. माता पार्वती चिंतेत पडल्या. माझं लेकरू एवढ्या भयंकर राक्षसाला कसं सामोरं जाईल? पण गणपती बाप्पा हसून म्हणाले, आई, मी विघ्नहर्ता आहे. भक्तांचं रक्षण करणं हेच माझं कर्तव्य आहे. तू मला आशीर्वाद द्या, मी हा राक्षस संपवतो. महादेवानी त्रिशूळ उंचावून आशीर्वाद दिला. पार्वती मातेने ओवाळून बाप्पाला युद्धाला पाठवलं.
गणपती बाप्पा युद्धासाठी गेले. आकाश लाल झालं होतं. अनलासूर गरजला, हा लहानसा हत्तीमुख माझं काय करणार? त्याच्या डोळ्यातून निघालेल्या ज्वालांनी जंगल पेटली. आकाश फाटल्यासारखं झालं. पण गणेश शांतपणे पुढे गेले. त्यांनी आपल्या हातातल्या पाशाने राक्षसाला रोखायचा प्रयत्न केला, परंतु अनलासूर मात्र पर्वता एवढा मोठा झाला आणि अचानक त्याने गणेशाला गिळून टाकलं. हे दृश्य पाहून सगळे देव घाबरले. गणेश संपले की काय असा विचार करू लागले. आता आपल्याला कोण वाचवणार हा प्रश्न सर्व देवतांना पडला. सगळे देव हवालदिवाल झाले, पण महादेव शांत बसले होते. त्यांना ठाऊक होतं, माझा पुत्र संकटाचा नाश करणारा आहे, तो हार मानणार नाही. अनलासुराच्या पोटातून भयंकर आवाज यायला लागले. राक्षस वेदनांनी तडफडू लागला. कारण काय, गणेश आपल्या मूळ स्वरूपात नव्हते राहिले. ते पर्वता एवढे मोठे झाले होते. त्यांच्या तेजाने अनलासुराचं पोट जळून फुटलं आणि राक्षस जागच्या जागी प्राण सोडून पडला. त्या क्षणी आकाशातून पुष्पवृष्टी झाली. सगळ्या देवांनी हात जोडले आणि जय गणेश, जय विघ्नहर्ता, जय मंगलमूर्ती असा जयघोष करू लागले. पण या युद्धात गणेश बाप्पाने एवढं प्रचंड अग्नी शोषून घेतलं होतं की त्यांचं पोट तापू लागलं. ते खूप व्याकुळ झाले. तेव्हा सगळे ऋषी वेगवेगळी फळं, औषधी घेऊन आले, पण काहीही उपयोग झाला नाही. मग ऋषींनी दुर्वा गवत आणलं आणि बाप्पाने दुर्वा खाल्ली आणि लगेच त्यांचा ताप शांत झाला. तेव्हापासून गणपती बाप्पाला दुर्वा अत्यंत प्रिय आहे. गणपती बाप्पा फक्त गोड मोदक प्रिय लाडक्या स्वरूपात नसून ते पराक्रमी राक्षसवध करणारे देव आहेत. भक्तांना संकट ते स्वतः गिळून टाकतात आणि शेवटी शांत करुणामय रूपात आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणूनच त्यांना विघ्नहर्ता गणेश असे म्हणतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही होती गणपती बाप्पा आणि अनलासूर राक्षसाची कथा. ही कथा ऐकून आपल्याला बाप्पाविषयी अजून अधिक प्रेम, आदर आणि विश्वास वाढतो आणि आपल्याला समजले की गणपती बाप्पाला दुर्वा का आवडते.
चला तर मग आपण सारे मिळून म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजची कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशा आध्यात्मिक नवीन कथेसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ.